नमस्कार मंडळी, आज आपण ब्लाऊज स्टिच कसा कसं करायचा ते बघणार आहोत. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण पेपर कटिंग आणि तेच अस्तर कसं कटिंग करायचं ते पाहिलेलं आहे आणि आता स्टिचिंग कसं करायचं ते पाहणार आहोत. सर्वात प्रथम इथे मी बॅक पार्ट घेतलेला आहे, तो व्यवस्थित मेन फॅब्रिकवरती ठेवून घ्यायचा आणि नंतर मग आपण याला चारही बाजूने व्यवस्थित स्टिचिंग करून घ्यायचं आहे. जो बॅक पार्टचा मेन फॅब्रिक आहे तो उलट आणि आपण जो अस्तरचा कापलेला आहे तो त्याची जी आपण टिक मार्क करून घेतलेली बाजू आहे ती वरच्या साईडला आपल्याला करायची आहे आणि अशा पद्धतीने व्यवस्थितरित्या ठेवून आपण हे जे स्टिचिंग आहे ते करणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी जे व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे आपल्याला चारही बाजूने व्यवस्थितपणे जो कपडा आहे तो व्यवस्थितपणे करून शिलाई मारून घ्यायची आहे. पहा, आता शिलाई मारून मी घेतलेली आहे सर्व ठिकाणी आणि जे बाहेर आलेलं जे फॅब्रिक आहे ते आता मी कट करून घेणार आहे. अस्तरप्रमाणे आपल्याला ठेवून बाकीचा उरलेला जो कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. हे पहा, अशा पद्धतीने सर्व मी जे फॅब्रिक आहे तो कट करून घेते आणि हा मध्ये जो फॅब्रिक आहे मेन फॅब्रिक तो आपण नंतर जे आय करणार आहोत त्याची जी पट्टी असते त्याला मी वापरणार आहे, ते मी तुम्हाला नंतर दाखवेनच व्हिडिओमध्ये. तर अशा पद्धतीने सर्व जे आहे ते व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. आता पहा, इथे मी व्यवस्थित कट करून घेतलेला आहे. आता जो मेन फॅब्रिक आहे तो कुठेच आपल्याला बाहेर आलेला दिसत नाही. आता मी इथे टक्स मारून घेणार आहे. अशा क्रॉस पद्धतीने मी जे तुम्हाला दाखवलं आहे तसं आपल्याला टक्स मारायचा आहे दोन्ही साईडचा, खाली अर्धा इंच आणि वरती असा निमुळता त्रिकोण तयार झाला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला टक्स मारून घ्यायचा आहे. आणि आता इथे आपण एक पट्टी लावून घेणार आहोत. तर ही पट्टी जी आहे ती मी दीड इंचाची घेतलेली आहे. हे पहा, अशा पद्धतीने लांब व्यवस्थित आपल्याला पट्टी लागेल. कमरेचा भाग आहे त्यापेक्षा दोन इंच जास्त लागतं. आता ही पट्टी जी आहे ती अशा पद्धतीने मी शिलाई मारून दुमडून घेतलेली आहे एक साईडने. हे पहा, आता आपल्याला इथे कमरेची पट्टी जोडून घ्यायची आहे. हा जो भाग आहे तो आपल्याला सरळ ठेवायचा आहे आणि ही पट्टी जी आहे ती अशी उलट ठेवायची आहे. जिथे टक्स मारलेला आहे तिथे मी एक अशी छोटीशी प्लेट मारणार आहे दोन्ही टक्सवरती, त्यामुळे ती जी पट्टी आहे ती व्यवस्थित छान फिनिशिंगमध्ये बसते. टक्स जर मारला नाही किंवा प्लेट जर टाकली नाही तर त्याची फिनिशिंग एवढी व्यवस्थित येत नाही. त्यासाठी मी इथे दोन प्लेटी टाकून घेणार आहे आणि इथे शिलाई करून घेते. इथे शिलाई मारून घेतलेली आहे आणि आता पहा, शिलाई जी पट्टी आहे ती अशी आपल्याला नखाने दाबून घ्यायची आणि वरून दाब शिलाई मारून घ्यायची आहे.
मंडळी, आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ व्यवस्थित समजत आहे. थोडंसं फास्ट केलेलं आहे कारण मग काय होतं, व्हिडिओ फार मोठा होतो. तर पहा, इथे मी दाब शिलाई करून घेतली, उरलेलं कापड आहे ते कट करून घेतलेलं आहे. आता पुन्हा ही पट्टी आहे ती आतल्या साईडला आपल्याला अशा पद्धतीने दुमडून घ्यायची आहे आणि यावरती पाच नंबरची शिलाई मारायची आहे. ही शिलाई आपल्याला नंतर हात शिलाई केल्यानंतर काढायची आहे. हात शिलाई कशी करायची ते सुद्धा मी तुम्हाला नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेन. हुक कसे लावायचे, आय कसे करायचे आणि हात शिलाई कशी करायची. तत्पूर्वी या व्हिडिओमध्ये आपण पाच नंबरची शिलाई जी आहे ती या पट्टीला मारून घेणार आहोत. पहा, अशा पद्धतीने ही जी शिलाई आहे ती मारून झालेली आहे आणि हा जो बॅक पार्ट आहे तो आता मी साईडला ठेवून देणार आहे. व्यवस्थितरित्या हा तयार झालेला आहे. गळ्याचा भाग आहे तो आपण नंतर करणार आहोत. आता हे व्यवस्थितरित्या इथे तयार झालेलं आहे. अशाच पद्धतीने सर्व जे पार्ट्स आहेत ते मी इथे स्टिच करून घेणार आहे. हे पहा, ही आहे योगपट्टी. ही सुद्धा त्याचप्रमाणे आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक जे आहे ते जोडून घ्यायचं आहे. तर मी इथे सर्व जोडून घेतलेलं आहे. योगपट्टी आहे, कटोरी आहे, तर सर्व जे आहे ते व्यवस्थित जोडून उरलेलं कापड आहे ते साईडने कट करून घ्यायचं आहे. मुंड्याचा आकारसुद्धा आहे. जो फुल्लीकडचा भाग आहे तो आपल्याला वरच्या साईडने ठेवायचा आहे, आतमध्ये नाही घालायचा. तो आपल्याला ओळखण्यासाठी आपण ठेवलेला आहे फुल्लीकडचा भाग. आता आपण स्लीव्ज कसे जोडायचे ते पाहूया. तर पहा, हे जे आहेत ते स्लीव्ज आणि मेन फॅब्रिक. मेन फॅब्रिक मी आधी कट करून घेते कारण इथे जोड आहे. पहा, मेन फॅब्रिक जो आहे तो सरळ ठेवायचा आहे आपल्याला, त्यावरती हे अस्तरचा भाग आहे तो उलट ठेवायचा आहे. मग उलट म्हणजे काय, जिथे आपण फुल्ली करून घेतलेली आहे तो भाग खालच्या साईडला अशा पद्धतीने आपल्याला हा ठेवून घ्यायचा आहे. आणि इथे आता शिलाई एक मारून घ्यायची आहे पाव इंचावरती. तर मी इथे शिलाई प्रथम मारून घेते, मग तुम्हाला दाखवते की पुढची प्रोसिजर कशी करायची आहे. पहा, अशा पद्धतीने मी इथे शिलाई करून घेतलेली आहे. आणि मग आता काय करायचं, जो अस्तरचा भाग आहे तो आपल्याला अशा पद्धतीने उघडायचा आहे आणि मग त्याच्यावरती अशी दाब शिलाई इथे मारायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दाब शिलाईसुद्धा मी मारून घेतलेली आहे. आणि मग आता शिलाईपासून आपल्याला हे असं उचलायचं आहे. हे पहा, आणि व्यवस्थित आपल्याला सगळीकडे प्रेस करायचं आहे आणि मग साईडने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. पहा, मेन फॅब्रिक जे आहे ते आपल्याला व्यवस्थितरित्या आता करून झालेलं आहे. उलट बाजूला उलट बाजू आणि सुलट बाजूला सुलट बाजू व्यवस्थित तयार झालेली आहे. साईडने मी शिलाई करून घेतलेली आहे आणि उरलेलं जे कापड आहे ते आता मी कट करून घेते अस्तरच्या प्रमाणे.
काय नाही, अगदी सोपी आहे स्लीव्हजसुद्धा जोडणे. एकदा दोनदा प्रॅक्टिस केली की ती व्यवस्थित लक्षात येते. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही प्रोसिजर करू शकता हळूवारपणे. पहा, अशा पद्धतीने ही स्लीव्ज जी आहे ती रेडी आहे जोडून. अशाच पद्धतीने दुसरी स्लीव्हजसुद्धा मी तयार करून घेणार आहे. पहा, अगदी व्यवस्थित फिनिशिंगमध्ये आपली स्लीव्ज जी आहे इथे शिवून तयार आहे. आता पहा, आता फ्रंट साईड आपल्याला जोडायचा आहे. तर हा मुंड्याचा आकार जो आहे तो घेतलेला आहे, त्या शेजारी मी कटोरी ठेवून घेतलेला आहे. अशा पद्धतीने कटोरीचा भाग वर येईल अशा पद्धतीने आपल्याला ठेवून इथे दोनही भाग जे आहेत ते जोडून घ्यायचे आहेत. कटोरीचा भाग जो आहे तो वरतीच दिसला पाहिजे अशा पद्धतीने जोडायचा आहे. मी, मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही करा. असं केल्याने काय होतं, जो कटोरीचा भाग आणि मुंड्याचा भाग आहे तो व्यवस्थितरित्या जोडला जातो, कुठेही कपडा शिल्लक राहत नाही किंवा मग ओढायची किंवा ताणायची गरज भासत नाही. तर बघा, इथे फिनिशिंगमध्ये जोडला गेलेला आहे. आणि आता इथे जो टक्सचा आकार आहे त्याच्यावरती मी एक शिलाई मारून घेते, जेणेकरून टक्स मारताना मेन फॅब्रिक आणि अस्तर आहे ते ढिल्लं पडणार नाही किंवा वेगवेगळं असं होणार नाही. व्यवस्थितरित्या आपण टक्स इथे मारून घेऊ शकतो. आता पहा, अशा पद्धतीने दुमडून घ्यायचं आहे आणि बरोबर या रेषेवरती आपल्याला शिलाई मारायची आहे. त्यासाठी हे चॉकचं मार्किंग करणे आवश्यक आहे व्यवस्थितरित्या. पहा, इथे शिलाई मारून घेतलेली आहे. हा जो उरलेला कापड आहे तो बघा अशा पद्धतीने आतमध्ये घालायचा आहे आणि इथे सुद्धा एक शिलाई द्यायची आहे, त्याने ही जी फिनिशिंग आहे ती व्यवस्थित दिसते. तर पहा, इथे आपला हा जोडून तयार आहे कटोरी. आता याला आपण योगपट्टी जोडणार आहोत. बघा, व्यवस्थित आपलं जे आहे ते जोडून तयार होतं. योगपट्टी जी आहे तो आपल्याला हा अशा पद्धतीचा आकार जो आहे तो आपल्याला कटोरीच्या साईडने उंचवटा आहे तो कटोरीच्या साईडने ठेवायचा आणि असा जोडून घ्यायचा आहे. हे सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने कटोरीचा भाग वर राहील अशा पद्धतीने ठेवून योगपट्टी जी आहे जी ती जोडून घ्यायची आहे. इथे सुद्धा मी व्यवस्थित शिलाई मारून घेते. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सर्व जे आहे ते व्यवस्थित आपल्याला केल्यानंतर ब्लाऊज छान तयार होतो. मंडळी, व्हिडिओ तुम्हा तुम्हाला थोडासा जरी आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका. तर पहा, इथे थोडासा कपडा शिल्लक आहे तो आपण नंतर कट करून टाकणार आहोत, काहीच हरकत नाही, उरला तरी चालतो. तर पहा, अशा पद्धतीने अस्तरच्या अजून एक कटोरी आपण कट करून घेतली होती, ती आता अशा खालच्या साईडला जोडून घ्यायची आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे.
आणि वरून पुन्हा याला दाब शिलाई द्यायची आहे. तर मी दाखवते, हे पहा, इथे आता दाब शिलाईसुद्धा द्यायची आहे. म्हणून मी इथे सहा ज्या आहेत योगपट्ट्या आहेत त्या तयार करून घेतल्या होत्या. आता पहा, अशा पद्धतीने आपल्याला इथे गुंडाळी तयार करायची आहे. आणि पहा, ही जी योगपट्टीची शिलाई आहे ती आणि खाली अस्तरची जी योगपट्टी आहे ती आपल्याला व्यवस्थित अशी जोडून घ्यायची आहे, शिलाईवरती शिलाई येऊन द्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे व्यवस्थितरित्या शिलाई इथे आपल्याला मारून घ्यायची आहे. धागे जे आहेत ते कट करून घेतले आहे आणि आता हे पहा, अशा पद्धतीने संपूर्ण ब्लाऊज जो आहे तो आपल्याला इथून बाहेर ओढून घ्यायचा आहे सावकाश, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्याप्रमाणे ओढून घ्यायचा आहे. तर पहा, ही योगपट्टी जी आहे ती सुद्धा आपल्याला व्यवस्थित लावता आलेली आहे. अशा पद्धतीने दुसरा भाग देखील मी तयार करून घेते. तर पहा, दुसरा भागही मी इथे त्याच पद्धतीने तयार करून घेतलेला आहे. आता दोन्ही पार्ट आपले तयार झालेले आहेत. आता आपल्याला हुक पट्टी आणि आय पट्टी लावायची आहे. आय पट्टी लावण्यासाठी मी इथे अडीच इंचाची पट्टी कट करून घेतलेली आहे. त्याचबरोबर हुक पट्टीसाठी दीड इंचाची पट्टी मी इथे कट करून घेतलेला आहे. त्याला मी अशी एक शिलाई मारून घेते आणि जी अडीच इंचाची पट्टी आहे तिला आपण मेन फॅब्रिकवरती आधी जोडून घेणार आहोत अशा पद्धतीने शिलाई मारून. तर मी शिलाई मारून घेते. हे पहा, इथे मी शिलाईसुद्धा मारून घेतलेली आहे दीड इंचाच्या पट्टीला आणि हे मेन फॅब्रिक आणि जे अस्तरची पट्टी होती अडीच इंचाची ती जोडून घेतली आणि तिलासुद्धा अशा पद्धतीने मी इथे एक शिलाई मारून घेते कपडा दुमडून. हे पहा, अशा पद्धतीने ही पट्टीसुद्धा रेडी आहे. आता ही पट्टी लावायची कशी पाहूया. तर पहा, डावाकडचा जो भाग आहे डावीकडचा त्याला आपण आयची पट्टी लावणार आहोत अडीच इंचाची. अशा पद्धतीने थोडंसं फॅब्रिक आतल्या साईडला दुमडून आपल्याला ही पट्टी अटॅच करून घ्यायची आहे. सरळ एक शिलाई मारायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे व्यवस्थितरित्या आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आता पहा, ही पट्टी अशी ओपन करायची, आतला भाग आतमध्ये दुमडायचा आणि वरून एक दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. दाब शिलाई सुद्धा इथे दे दिलेली आहे मी. आणि ही जी पट्टी आहे ती आता आतल्या साईडला आपल्याला दुमडायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने.
हे पहा, आता इथे वरून मी शिलाई मारून घेते आणि इथे आय पट्टी जी आहे ती आपली रेडी झालेली आहे. अगदीच इझी आहे ही पट्ट्या लावण्यासुद्धा. तर पहा, अशा पद्धतीने आय पट्टी रेडी झालेली आहे. आता आपण हुकची जी पट्टी आहे ती कशी लावायची ते पाहणार आहोत. उजव्या साईडचा भाग असतो तो घ्यायचा आहे. यावरती आपल्याला हुकची पट्टी लावायची आहे जी दीड इंचाची आपण कट केलेली होती, ही सुद्धा खालच्या बाजूनेच आपल्याला लावायची आहे. अशा पद्धतीने कपडा दुमडून आपल्याला ही पट्टी जी आहे ती लावायची आहे. आणि इथे मध्ये एक मी प्लेट टाकणार आहे या सरळ पट्टीला आणि अशा पद्धतीने पट्टी जी आहे ती दुमडून तयार करून घेणार आहे. एक साईडने पट्टी आपण फोल्ड करून घेतलेली होती, ती व्यवस्थित आतल्या साईडला जाईल अशा पद्धतीनेच ही पट्टी आपल्याला ब्लाऊजवरती ठेवून मग स्टिच करायची आहे. हे पहा, ब्लाऊज सरळ करून मी तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीने पट्टी लावलेली आहे. तर पहा, शिलाईची बाजू आहे ती आतल्या साईडला जाईल अशा पद्धतीनेच मी पट्टी जोडताना जोडून घेतली आहे. आणि वरून एक दाब शिलाई देऊन घ्यायची आणि मग आतल्या साईडला ही पट्टी जी आहे ती फोल्ड करून टाकायची. पहा, आता इथून अशी पट्टी ही पूर्णपणे आतमध्ये दुमडायची आहे. आईची पट्टी जी आहे ती बाहेर असते आणि हुकची पट्टी जी आहे ती पूर्णपणे आतमध्ये दुमडलेली असते. आता इथे मी एक शिलाई मारून घेते. हे पहा, ही शिलाई देखील मी मारून घेतलेली आहे. आता हे दोन्ही भाग आपले रेडी आहेत. हुक पट्टी, आय पट्टी दोन्ही लावून तयार झालेला आहे. आता काय करायचं बघा, आपल्याला शोल्डर जॉईन करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी बॅक पार्ट पुन्हा घेतलेला आहे. आता या बॅक पार्टवरती फ्रंट पार्ट सरळ आपल्याला ठेवायचा आहे, उलट नाही. हे पहा, अशा पद्धतीने आधी एक शिलाई आपण अशा क्रॉसमध्ये लावून घेणार आहोत. अशा पद्धतीने गळ्याकडच्या भागाला आपण थोडंसं जास्त अर्धा इंचाचा फरक ठेवून क्रॉसमध्ये आपण शिलाई लावून घेणार आहोत. ही शिलाई मारल्यानंतर आपल्याला आता हे उलट करायचं आहे. उलट करून इथे कॉर्नरला एक शिलाई मारून घ्यायची आहे व्यवस्थित दाबून राहण्यासाठी. ती सुद्धा मी इथे शिलाई मारून घेते.
आता पुन्हा आपल्याला अर्धा इंचावरती सरळ रेषेमध्ये शिलाई मारायची आहे. आता कुठेही क्रॉस मारायची नाही, सर्व ठिकाणी सरळ अर्धा इंचावरती शिलाई मारून घ्यायची आहे. इथे डबल शिलाई मारायची आहे जेणेकरून ते निघणार नाही नंतर. हे पहा, इथे ही शिलाई जी आहे ती मारून घेतलेली आहे आणि हे शोल्डर आपलं जॉईंट व्यवस्थित झालेलं आहे. हे पहा, वरच्या साईडने सुद्धा व्यवस्थित आपली शिलाई जी आहे ती मारून तयार आहे. अशाच पद्धतीने दुसरं शोल्डरसुद्धा मी जॉईंट करून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला जो बॅक पार्ट आहे त्याची कंबर जी आहे ती अशी कमरेच्या साईडला असं दुमडून घ्यायचं आणि मध्य काढून घ्यायचं आहे. इथे एक चॉकने टिक करायचं आहे. आणि आता पहा, जो फ्रंट पार्ट आहे तो यावरती आपल्याला ठेवून व्यवस्थित आधी सरळ करून घ्यायचा आहे. मी दाखवते. इथे पहा, ही जी हुकची बाजू आहे ती आम्ही ठेवून घेतलेली आहे त्या मार्किंगवरती व्यवस्थित. आणि बघा, इथे थोडासा शिल्लक राहतोय, तो आपल्याला कट करायचा आहे, त्यासाठी टिक करून घेतलेला आहे मी. जेवढा जास्त आहे तिथे आपण टिक करून घ्यायचं आहे. हे पहा, असं क्रॉस आपल्याला इथे ठेवायचं आहे. वरून सुद्धा जास्त आहे आणि साईडने सुद्धा जास्त आहे. इथे सुद्धा आपण व्यवस्थित टिक करून आधी शिलाई मारणार आणि नंतर मग कट करणार आहे. आधीच कट नाही करायचं, मग काय होतं अस्तर आणि मेन फॅब्रिक आहे ते वेगवेगळं होऊन जाईल. आधी शिलाई करायची आणि मग नंतर कट करायचं. पहा, शिलाई मारून घेतलेली आहे. आता मी तो भाग जो आहे तो कट करून घेते. हे पहा, आता मी पुन्हा ते ठेवून दाखवते तुम्हाला. तर दोन्ही साईड आपल्याला व्यवस्थितरित्या आता तयार झालेल्या दिसतील. हे पहा, जी आयची बाजू आहे ती सुद्धा आपल्याला जी पट्टीकडची भाग आहे ते आपल्याला थोडं सोडून मग नंतर पुढे ठेवायचं आहे. आणि इथे सुद्धा कपडा शिल्लक राहतो आहे तिथं आपल्याला टिक करून ती सुद्धा बाजू जी आहे ती आपल्याला त्याचप्रमाणे कट करून घ्यायची आहे. आता शिलाई मारून घेतलेली आहे यावरती मी आता कट करून घेते.
पहा, दोन्ही साईड आपली कट करून झालेली आहे. हे एक्स्ट्राचा जो भाग आहे तो फ्रंट साईडलाच येतो, त्यामुळे बॅक जो आहे तो व्यवस्थित आपण मॅच करून घ्यायचा असतो. तर पहा, इथे व्यवस्थित आपलं मॅच झालेलं आहे. फ्रंट आणि बॅकला दोन्ही साईडला आपल्याला व्यवस्थित इथे कपडा जो आहे तो तयार झालेला आहे. आता इथे आपण स्लीव्ज अटॅच करू शकतो. पहा, इथे स्लीव्ज अटॅच करायचे आहेत, तर आपण रेडी केलेले जे स्लीव्ज आहेत ते हा जो आहे हा फ्रंट साईडचा आहे आणि जो जास्त आहे तो बॅक साईडचा भाग आहे. अशाच पद्धतीने आपल्याला हे ठेवायचे आहे. इथे मध्य आहे तिथे मी चॉकने आधी मार्किंग करून घेते आणि या शिलाईवरती, शोल्डरच्या शिलाईवरती आपल्याला व्यवस्थित हे मध्य ठेवायचं आहे. पट्टी बॅक साईडला दुमडून घेतली, बाहेर दाब करून घेतलं त्याचं आणि इथे पहा व्यवस्थित आता जे स्लीव्ज आहे त्याचं कटिंग व्यवस्थित झालेलं आहे आणि ते बरोबर अगदी कुठेही खेचायची गरज लागत नाही, ताणायची गरज लागत नाही, मेजरमेंट अगदी बरोबर झालेलं आहे. हे जे स्लीव्ज आहे ते मी इथे अटॅच करून घेते. स्लीव्ज अटॅच करताना डबल शिलाई करून घ्यायची, जेणेकरून ते नंतर निघणार नाहीत. पहा, अशा पद्धतीने कुठंच मी स्लीव्ज खेचलेलं नाही. जे मेजरमेंट आपण स्लीव्जचं काढलेलं होतं ते एकदम परफेक्ट इथे बसलेलं आहे. आणि मी तुम्हाला आता ओपन करून दाखवते. हे पहा, हे जे स्लीव्ज आहेत ते आपल्याला वे रेडी मिळाल झालेले आहेत, शिवून तयार आहेत. दुसरं देखील स्लीव्ज अशाच पद्धतीने मी जोडून घेतलेले आहेत. आता गळ्याकडे आपल्याला पायपिंग लावायची आहे, त्यासाठी काय करायचं, जो मापाचा ब्लाऊज आहे तो आपण ते शोल्डरला शोल्डर मॅच करायचं आणि खाली व्यवस्थित गळ्याकडे पाव इंच सोडून आपल्याला वरून घ्यायचं आहे, कारण इथं आपण जी पट्टी किंवा पायपिंगसाठी कपडा वापरणार आहे त्यासाठी आपल्याला पाव इंच लागेल. तर हा जो आहे तो रेडी गळा आपला तयार होणार आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला शोल्डरला शोल्डर मॅच करून घ्यायचं आणि अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायची आहे. आता इथे मी शिलाई करून घेते आणि नंतर मग हे जे फॅब्रिक आहे ते कट करून घेते. आधीच कट करून नाही घ्यायचं. पहा, त्या मार्किंगवरती मी आता व्यवस्थित कट करून घेते. हे पहा, हा गळा जो आहे तो आता रेडी आहे. दुसऱ्या साईडचं देखील आपल्याला असंच करायचं आहे.
इथे एक छोटीशी टिक करून घेते मी आणि या बाजूला देखील मापाचा ब्लाऊज ठेवून आपल्याला व्यवस्थितरित्या गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. हे पहा, बरोबर मॅच होत आहे. इथे मी टिक करून घेते आणि हा सुद्धा गळा मी आहे तो तयार करून घेते पायपिंग लावण्यासाठी. तर पहा, इथे मी शिलाई देऊन कट करून घेतलेला आहे. आता व्यवस्थित इथे असं ठेवून बघायचं, दोन्ही पट्ट्या व्यवस्थित आहेत का ते पाहायचं. पर बघा, योगपट्टीसुद्धा व्यवस्थित एका सरळ रेषेमध्ये मॅच झालेला आहे. आता आपल्याला क्रॉस पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. हे जे फॅब्रिक होतं उरलेलं आपलं मेन फॅब्रिकमधलं थोडंसं, तर त्याच्या आपल्याला क्रॉस पट्ट्या इथे काढून घ्यायच्या आहेत. ताणतंय असं कुठे ते बघायचं, तशा रेषेमध्ये आपल्याला क्रॉस पट्ट्या काढायच्या आहेत. इथे मार्क करून घेते मी एक आणि मग क्रॉस पट्ट्या काढून घेते. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पट्टीच्या मदतीने सर्व क्रॉस पट्ट्या ज्या आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर ही एक पट्टी जी आहे ती सव्वा इंचाची आहे. असे ह्या तीन ते चार पट्ट्या मी इथे या कपड्यामधून काढून घेतलेल्या आहेत. आता ह्या जोडायच्या कशा पहा, इथे हा असा कोना आहे, त्याच्यावर दुसरा असा ठेवून आपल्याला इथे शिलाई मारायची आहे. क्रॉसपट्टी जोडायला देखील अगदी सोपं आहे. व्यवस्थित लक्ष देऊन बघितलं की छान आपल्याला समजतं. एक कोना खालच्या साईडला आणि वरच्या साईडला दुसऱ्या पट्टीचा कोना अशा वरती आपण ठेवून शिलाई मारायची आहे. आता इथे कोना नाही तर आपण करून घ्यायचा कैचीने कट करून. दुसरा जो आहे तो उलट आहे, तर आपल्याला असा नको आहे, एक खाली आहे तर दुसऱ्याचं टोक जे आहे ते वरती पाहिजे, म्हणून मी हे असे कट करून घेते. पहा असं, मग आपल्याला इथे एकावर एक ठेवून जोडून घ्यायचं आहे. पहा, इथे सर्व पट्ट्या मी जोडून तयार केलेल्या आहेत. आता काय करायचं, इथे मी थोडंसं कट करून घेते सरळ करून. आता ही अशी आपल्याला पूर्ण पट्टी जी आहे ती आधी दुमडून घ्यायची आहे.
ह्याच्यावर शिलाई मी मारून घेते पूर्ण पट्टीवरती. तर शिलाई मारल्यानंतर पहा अशी पट्टी इथे रेडी झालेली आहे. आता आपण ही ब्लाऊजला अटॅच करणार आहे. गळ्यापासून सुरुवात करायची, अगदी शेवटपर्यंत ही जोडायची आहे. अशा पद्धतीने सुरुवातीला फोल्ड द्यायचा आणि व्यवस्थित खेचून खेचून ही पट्टी आपल्याला गळ्याच्या भोवती अटॅच करायची आहे. तर अशा पद्धतीने सर्व जी पट्टी आहे ती लावून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे गोलाकार जिथे आहे तिथे कैचीने कट करून द्यायचे आहेत छोटे छोटे. असे कट मारल्यामुळे जो गोलाकार आहे तो व्यवस्थित आपला पलटी होतो. हे पहा, सर्व ठिकाणी मी इथे कट देऊन घेतलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा कट देऊन घ्या. आणि आता ही पट्टी जी आहे ती आतल्या बाजूला आपल्याला दुमडून पायपिंग तयार करून घ्यायची आहे. हे पहा, अशी व्यवस्थित बारीक आपल्याला जशी हवी तशी पाय पायपिंग जी आहे ती आपल्याला करून घ्यायची आहे. इथं सर्व पायपिंग मी करून घेतलेली आहे. पहा, दुमडून त्याच्यावरती आपण शिलाई मारायची आहे. आणि आता आपल्याला फिटिंग करायची आहे ब्लाऊजची. तर दोन्ही पार्ट असे व्यवस्थित ठेवून घ्यायचे, बॅक आणि फ्रंट. आणि सुरुवातीला अर्धा इंच सोडून आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. तर अशी शिलाई पहा मी करून घेतलेली आहे दोन्ही साईडने, दोन्ही पार्ट जे आहेत ते जोडून घेतलेले आहेत. आता आपण कमरेकडचा भाग जो आहे तो मोजायचा आहे टेपच्या मदतीने. आयची पट्टी सोडून आपल्याला हुकाच्या पट्टीपर्यंत मोजायचं आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. पहा, चौतीस येत आहे, आयची पट्टी सोडून दिलेली आहे. आता आपल्याला तयार जे कमर आहे ती अठ्ठावीस पाहिजे. चौतीस वजा अठ्ठावीस केल्यावर सहा इंच येतं. सहाचा चौथा भाग येतो दीड इंच, म्हणजे सहाचा अर्धा तीन, तीनचा अर्धा दीड. दीड इंचावरती मी इथे दोन्ही साईडला मार्क करून घेणार. आणि आता छातीचं साईज आपल्याला माप टाकायचं आहे. तर आयची पट्टी सोडून आपल्याला इथे छाती चौतीस आहे, चौतीसचा चौथा भाग साडेआठ इंच त्याच्यावरती मार्क करायचा आहे. आणि इथे मी दंडघेर मोजून घेते मापाच्या ब्लाऊजवरती. तर दंडघेर आलेला आहे पाच इंच, तर पाच इंचावरती मी इथे मार्क करून घेते. आणि हे सर्व जे मार्क केलेले आपण आहेत ते पट्टीच्या सहाय्याने मी जोडून घेते.
एक सरळ रेघ आखून घेते आणि त्यावरतीच मी शिलाई मारून घेते. असं आपल्याला दोन्हीही बाजूला करायचं आहे. अंदाजे फिटिंग नाही करायचं, तर अशा पद्धतीने फिटिंग करायचं आहे. याच्यावरती मी शिलाई मारून घेते आता. आणि पहा, फायनली इथे मी शिलाई मारून घेतलेली आहे. त्याच्या शेजारी अजून दोन शिलाई मी मारून घेतलेल्या आहेत. असं दोन्ही साईडला मी करून घेतलेलं आहे. फायनली आपला ब्लाऊज इथे रेडी झालेला आहे. आणि आता आपण पाहूयात की कमर आपली बरोबर आलेली की आहे की नाही फिटिंग केल्यानंतर. तर इथे पहा, पुन्हा मी टेप ठेवून घेतलेला आहे हुकपट्टीवरती आणि व्यवस्थित ताट धरून आपल्याला शेवटपर्यंत टेप न्यायचा आहे. तर बघा, अठ्ठावीस इंच कमर आपली तयार झालेली आहे. तसंच आपलं छातीचं आणि दंडघेरसुद्धा व्यवस्थित आलेला आहे. तर अशा पद्धतीने फायनली आपला ब्लाऊज इथे रेडी झालेला आहे. मैत्रिणींना व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.